नागपुरातल्या काटोलमध्ये आजी माजी गृहमंत्री एकाच मंचावर आल्यानंतर चांगलाच राडा झाला. काटोलमध्ये विकास कामांच्या श्रेयवादावरून भर मंचावर रंगलेला राडा आपण बघूयात या रिपोर्टमधनं.
नागपुरात शासकीय कार्यक्रमात राजकीय राडा,
रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रेयवादावरून सत्ताधारी विरोधकांची जुंपली.
अपघाती सरकार आलं, अडीच वर्ष त्या पट्ट्याच्या जी आरला हातच लावला नाही भाऊ.
आणि तुम्ही दहा महिने सत्ता माझ्या हातात द्या, नाही हे कुत्रे पाय चाटताना माझ्या दिसतील तर तुम्ही माझं नाव बदलून दे जा.
Devendra Fadnavis आंसमोर Anil Deshmukh संतापले.
अरे आशिष दोन हजार चौदाला निवडून आला, काळू काटोल सोडून पळाला.
Nagpur च्या काटोलमध्ये शासकीय कार्यक्रमात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगली जुंपली. मंचावर नेते आणि मंचाखाली कार्यकर्ते असे दोन्ही बाजूनी भर कार्यक्रमात राडा सुरू होता. पट्टे वाटपाच्या मुद्द्यावरून भर मंचावर श्रेयवादाची लढाई सुरू झाली.
आणि जे आव आणून दाखवून राहिले आणि सांगून राहिले मार मोठ्यानं का आता
भाजप नेते चरणसिंग ठाकूर यांनी मध्येच आलेल्या मविआ सरकारमुळे पट्टे वाटपाचं आणि विकासाचं काम रखडल्याचा आरोप केला. यावर शेकापच्या राहुल देशमुख यांनी सडेतोड उत्तर दिलं.
लाटून राहिलं. तुम्ही जेव्हा जी आर काढला पंतप्रधान आवास योजनेमध्ये,
अहो साहेब, इथं वीस वर्ष लक्ष दिलं नाही, परंतु फडणवीस साहेब आपण या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि तेव्हा या गरीबाच्या हाताला त्या ठिकाणी पट्ट्याचा जी आर मिळालेला आहे. नंतर अपघाती सरकार आलं साहेब, निवडणुका लागल्या दोन हजार एकोणीस मध्ये निवडणुका लागल्यानंतर ते काम थांबलं. अपघाती सरकार आलं, अडीच वर्ष त्या पट्ट्याच्या जी आरला हातच लावला नाही भाऊ.
आमदार चरणसिंग ठाकूर यांनी केलेल्या आरोपांचा राहुल देशमुख यांनी चांगला समाचार घेतला.
ज्यानं स्तुती केली त्याचा एकही पक्ष या महाराष्ट्रातला का या देशातला सुटला नाही या फिरून याचा. अनेक पक्ष बदलले आहेत, ते ज्या पक्षात ज्यावेळी गेले असन, ज्याची सत्ता असन त्याच्याच पक्षात गेले आहे आणि त्याची स्तुती तोंडावर केली आहे. आणि तुम्ही दहा महिने सत्ता माझ्या हातात द्या, नाही हे कुत्रे पाय चाटताना माझ्या दिसतील तर तुम्ही माझं नाव बदलून दे जा. राहिलंच नाही तर श्रेय कोण लाटून राहिलं? तुम्ही जेव्हा जी आर काढला
राहुल देशमुखांच्या आक्रमक पवित्र्यामुळे दोन्ही बाजूचे कार्यकर्तेही आक्रमक झाले. यावेळी Anil Deshmukh त्यांना शांत केलं, पण भाजप नेते Ashish Deshmukh यांनी देखील तोच कित्ता गिरवला आणि मविआ सरकारवर निशाणा साधला.
भोवतालच्या काटोल नरखेड तालुक्याच्या तरुणांना रोजगाराच्या संध्याच उपलब्ध नाही. का नाही? कोणी प्रयत्न केले नाही? दोन हजार चौदा मध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आमदार झालो आणि इथे विस्तारित एम I D C साठी सहाशे बेचाळीस हेक्टर जागा साहेब आपल्या नेतृत्वामध्ये आपण इथे अधिग्रहित केली. माझ्याकडून थोडीफार चूक झाली, नाहीतर आजपर्यंत ही एम I D C ही लखलखीत आपल्याला नक्कीच दिसली असती.
व अभिनंदन करत मी आपली रजा घेतो.
Ashish देशमुखांच्या या टीकेनंतर अनिल देशमुखांनी तातडीनं माईकचा ताबा घेतला आणि देवेंद्र फडणवीसांसमोर देशमुखांना सुनावलं.
जय हिंद, जय महाराष्ट्र. पुनश्च एकदा आपल्या माध्यमातून, मोदीजींच्या माध्यमातून संपूर्ण भागामध्ये जो विकास होत आहे त्यासाठी आपले मनपूर्वक आभार व अभिनंदन करत मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाषण ऐकलं का? अरे आशिष दोन हजार चौदाला निवडून आला, काढून काटोल सोडून पळाला. हा? नाही देवेंद्रजी, मी मी एक शब्दही राजकीय बोललो नाही. इथे अशाने कार्यक्रमामध्ये गोंधळ करायचा असेल तर मला सांगा. आता एक शब्द राजकीय बोललो नाही. तुम्ही ते राहुलला सांगितलं, त्याला सांगितलं, पण हे राजकीय भाषण असं करणार असेल तर मग कसं चालणार? मी बोलतो ना.
या सर्व राड्यानंतर अखेर चंद्रशेखर बावनकुळे यांनी
आम्ही या गोष्टी बोलत नाही, आम्ही पथ्य पाळतो.
विधान परिषद यांना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
समजुतीची भूमिका घेत विषय संपवण्याचा प्रयत्न केला.
व्यासपीठाकडनं ज्या पद्धतीनं राजकीय भाषणं झाले, हे संस्कारी काटोलचे नाही आहेत. तर काटोल नगरीचा मागच्या चाळीस वर्षात काही शिल्लक राहिलेले काम आहेत ते मागितले गेले पाहिजे. ही अपेक्षा कार्यक्रमात नाही की अशी हुल्लडबाजी करण्याकरता दोन चार हजार लोक आणता येतात, पण अशी हुल्लडबाजी भाषण करायला लावायचं, हुल्लडबाजी तयार करायची ही काही पद्धत काटोलची नाही आहे.
ते का नाही आलं, ते का नाही आलं, कसं आहे जेव्हा सर्वपक्षीय मंच.
नागपुरातला हा राजकीय ड्रामा चांगलाच चर्चेत आलाय. आजी माजी गृहमंत्री एकाच मंचावर आल्यामुळे वातावरण चांगलंच तापलं होतं.
वडिलोपार्जित मालमत्तेतली आहे.
शासकीय कार्यक्रमातला राडा बघता आगामी निवडणुकीत काटोलच्या मैदानात काय होईल याचा अंदाज नागपूरकरांना नक्कीच आला असेल.
स्मशानभूमी स्थिती काय आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आपण बोलण्याची मला संधी दिली.
एकर त्या ठिकाणी जागा देणार आहे.
Bureau report, Saam T V news.
त्या, त्या District court आले होते, त्यांना त्यांनी.